नमस्कार, माझं नाव महेश यादव, मुक्काम पोस्ट रंदोलाबाद, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. पण या ठिकाणी इंदापूरमध्ये बळीराजा फ्लोटमधून हा ब्लोअर टोमॅटो पिकासाठी औषध फवारणी करता नवीन खरेदी केलेला आहे. याचा एक प्रमुख फायदा असा आहे की ज्यावेळेस शेतकरी आपला पंप खांद्यावर घेऊन औषध मारायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला बऱ्याच जणांना मणक्याचे त्रास म्हणा, आणखी इतरांचे त्रास भरपूर प्रमाणात होतात. म्हणून साठी या बळीराजामधून एक नवीन टेक्नॉलॉजी निघालेली. औषधासाठी 200 लिटरची टाकी आहे आणि यातून औषध मिक्स करण्यास सुद्धा यंत्रणा ह्यामध्ये आहे. ड्रचिंग करायचं असेल सुद्धा खालून पाईप दिलेली आहे, गन सुद्धा यामध्ये अटॅच आहे. आणि बऱ्याच ह्या पाठीमागच्या STP मधून असं दिसत होतं की वायर वळताना शेतकऱ्याला त्रास व्हायचा. या त्रासाचा आता पूर्णपणे नष्ट झालेला आहे, कारण की ह्या रिवाइंड मधून बिना कष्टाचं, बिना त्रास होता या पाईप मधून आपण प्रत्येक शेतकरी हा औषध मारू शकतो. आणि दुसरा विशेष म्हणजे असा हा हँडल एक दिलेला आहे त्यांनी. त्या हँडल असं थोडंसं नॉर्मली घेतला पाठीमागे तर तो ऑटोमॅटिक रिवाइंड होतो, म्हणजे जेणेकरून वायर सुद्धा गुंडाळायचा त्रास होणार नाही. तिसरा एक पॉईंट असा आहे की ह्या 20 फुटाची पाईप दिलेली आपल्याला यांनी बळीराजा फ्लॉवर मध्ये. पाईप आपण विहिरीत टाकल्यानंतर आपल्या ट्रॅक्टरच्या PTO द्वारे आपण ही टाकी परत एकदा भरू शकतो. या 3-4 प्रमुख फायदे असे आहेत. औषधासाठी, टोमॅटो पिकासाठी, इतर पिकासाठी सुद्धा अतिशय उत्कृष्ट आहे. कांद्यासाठी, वाटाण्यासाठी, घेवड्यासाठी, टोमॅटोसाठी, हरेक पिकावरती तुम्ही लावू शकता. हरेक पिकाचं चांगल्या पद्धतीने औषधी फवारणी करू शकता. मी हा ब्लोअर खरेदी केलेला आहे, तुम्ही सुद्धा खरेदी करा.
तेव्हा आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.